दहीवडे सोडताना तेल चांगलं तापवून घ्यायचं आणि नंतरला दहीवडे सोडून झाल्याच्या नंतर गॅस मंद करायचा, नाहीतर आपले दहीवडे बाहेरून लाल होतील आणि आतमध्ये कच्चेच राहतील. तुम्ही दहीवड्याच्या या पिठामध्ये जिऱ्यासोबत आळं पण किसून घालू शकता. आता मी करते गॅस मंद. उडदाची डाळ वाटल्यानंतर पीठ चांगलं मी फेटून घेतलं बघा 10 मिनटं. दहीवडे मस्त चांगले फुलून आले बघा. दहीवडे छान तळले गेले. आता मी यांना काढते आणि थंड झाल्यानंतर पाण्यामध्ये भिजायला ठेवते, म्हणजे आपले दहीवडे चांगले फुगून पण येतील आणि सर्व त्याचं तेल पण निघून जाईल. मस्त झालेत बघा. दहीवडे थंड करून घेतलेत मी. आता सोडते मी यांना पाण्यामध्ये. वडे चांगले आपले पाण्यामध्ये फुगलेत. आता यांना ना हलक्या हाताने असं दाबायचं आणि हे जे आपण साखर आणि दही असं मिक्स करून ठेवलेलं आहे त्यात सोडायचं. हे बघा, याचे सर्व सोडून झाल्याच्या नंतर 5 मिनिटं ठेवून द्यायचं असंच. 10 मिनिटं जरी नाही ठेवलात, 5 मिनिटं तरी ठेवाच ठेवा, म्हणजे चांगले मुरून येऊ देते दह्यामध्ये आणि जरा फुलतील सुद्धा. वडे आपले चांगले तयार झालेत. आता मी सर्व करते. वा, मस्त फुगलेत पण आहेत बघा, मऊ मऊ. तर यावर मी घेते थोडंसं लाल तिखट, टमाटर सॉस. तुम्हाला आवडेल तशी तुम्ही कोणतीही चटणी घेऊ शकता. चिंचेची घ्या, हिरवी चटणी घ्या, कोणती पण घ्या. घरच्या घरीच बनवा चविष्ट दही वडे. सकाळचा झटपट होणारा नाश्ता. रेसिपी आवडली तर लाईक सबस्क्राईब नक्की करा. धन्यवाद. एक नंबर.
करा.
हा.